Aai kuthe kay karte ही मालिका गेली चार वर्षे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. या मालिकेतील प्रत्येक पात्र आता घरघरांत लोकप्रिय झालं आहे. प्रेक्षकांनी दिलेल्या प्रेमामुळे मालिका टीआरपीच्या शर्यतीत सुद्धा आघाडीवर होती. आता लवकरच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. एकीकडे मालिका निरोप घेणार असल्याची चर्चा असतानाच या मालिकेतील एका अभिनेत्रीने प्रेक्षकांना आनंदाची बातमी दिली आहे. Aai kuthe kay karte मालिकेत अरुंधतीच्या मुलीची म्हणजेच ईशाची भूमिका अभिनेत्री अपूर्वा गोरे साकारत आहे. अभिनय क्षेत्र सांभाळून वैयक्तिक आयुष्यात तिने मोठा निर्णय घेत व्यवसाय क्षेत्रात पदार्पण केलं आहे. सर्वांची लाडकी ईशा आता बिझनेसवुमन झाली आहे. मात्र अपूर्वाने Raahat या नावाने कंडल्सचा म्हणजेच मेणबत्ती विकण्याचा बिझनेस सुरू केला आहे. पण अपूर्वाने बनवलेल्या कंडल्स या साध्या नसून त्या विशिष्ट प्रकारे डिझाईन केलेल्या आहेत. मोतीचूर लाडू, फुलांच्या आकाराच्या अशा वैविध्यपूर्ण डिझाईन्सच्या कंडल्स तयार करून अभिनेत्री व्यवसाय करते. अपूर्वाने तिच्या नव्या व्यवसायाचं नाव, लोगो असलेली पोस्ट शेअर करत आयुष्यातील कठीण काळात आपल्याला सर्वांना एक सकारात्मक प्रकाश हवा असतो. यासाठी तुम्हा सर्वांबरोबर एक खास गोष्ट शेअर करतेय. तर हा आहे माझा नवीन ब्रँड Raahat By अपूर्वा. अभिनेत्रीने बनवलेल्या अनोख्या कंडल्स अगदी खरेखुरे मोतीचूर लाडू तर नाहीत ना असा गैरसमज अनेकांचा होतोय. त्यामुळे तिच्या अनोख्या कौशल्याचं सर्वजण विशेष कौतुक करत आहेत.
Miss a beat. And on and on we'll go.